नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 22 मध्ये आपण पाहू शकतो गणेश पूजा साहित्याचं वाटप जे आहे ते करण्यात येते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बघू शकतो या सुंदर अशा गणेश पूजा साहित्याचं बॉक्सच्या वाटपाचं जे आहे ते आपण बघू शकतो वाटप प्रभाग क्रमांक 22 मध्ये शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून करण्यात येते. यावेळी आपण पाहू शकतो त्यांच्यासोबत संपूर्ण या परिसरातील शिवसेनेची टीम आपल्याला पाहायला मिळते, सोबतच महिला आघाडीच्या पदाधिकारी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण प्रभाग क्रमांक 22 मध्ये मागील 5 वर्षांपासून आपण बघू शकतो हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून राबविण्यात येत असतो आणि ज्या ज्या नागरिकांच्या घरी गणपती बसतो त्या सर्व ठाणेकरांच्या घरोघरी जाऊन हा उपक्रम जो आहे तो राबविण्यात येत असतो आणि निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो यावर्षीही प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व नागरिकांच्या घरोघरी जाऊन आपण बघू शकतो हा उपक्रम जो आहे तो राबविण्यात येतोय. सुंदर असा हा उपक्रम शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून राबविण्यात येतोय आणि पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य या बॉक्समध्ये असणार आहे आणि आपण बघू शकतो सुंदर असा हा बॉक्स जो आहे तो भेट म्हणून देण्यात आलेला आहे. मागील 5 वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येतोय. ठाणेकरांशी आपण संवाद साधणार आहोत. सर, मागील 5 वर्षापासून निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून
हो, त्यांच्याकडे पूर्ण आमच्या एरियामध्ये मदत होते. गणपतीचं साधन, पूजेचं सामान मिळतं, संपूर्ण एरियात ते वाटतात.
किती महत्वाचं आहे अशा प्रकारचे बॉक्स?
हो, पूजेसाठी आहे ना, सगळं पूजेचं सामान असं बाहेरनं काय आणावंच नाही लागत काय. आणि वेळोवेळी येतात, काय आमची काय कामं असतात तीही करतात. काय रस्त्याचं वगैरे काय असेल गणपती आणताना ते पण आम्हाला रस्ते बनवून देतात.
सर, निखिल सरांच्या माध्यमातून कायमच प्रभाग क्रमांक 22 मध्ये विविध उपक्रम राबवतो, हा देखील एक सुंदर असा उपक्रम आहे.
हो, हे ॲक्च्युली खरोखर म्हणजे खूप चांगला उपक्रम आहे निखिलच्या मार्फत.
निखिल हा उपक्रम ॲक्च्युली प्रभाग क्रमांक 22 मध्ये टोटली म्हणजे पूर्ण विभागामध्ये गेली 5 वर्ष हा उपक्रम करत आहे. आणि ॲक्च्युली ह्या म्हणजे आत्ता जेव्हा गणपती येतात तेव्हा लोक विचारतात म्हणजे आपले पॅकेट कधी येणार म्हणून. <laughs> म्हणजे एवढं ते बाप्पाच्या पूजेसाठी, आपल्याला पूजेसाठी खूप महत्वाचं पॅकेट आहे. आणि म्हणजे आमच्या लोकांना कुठे जायला लागतच नाही त्याच्यासाठी. ते ॲक्च्युअलमध्ये सर्व काय आहे त्याच्यामध्ये, पूजेचे विधी सर्व काय आहे त्याच्यामध्ये सामान.
नक्कीच आपण पाहू शकतो, आणखीन घरोघरी आपण बघू शकतो निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून हे सुंदर असे पॅकेट देण्यात येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात ठाणेकरांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सुंदर अशा उपक्रमाला मिळताना मला पाहायला मिळतं. महत्वाचं म्हणजे मागील 5 वर्षांपासून हा उपक्रम जो आहे तो प्रभाग क्रमांक 22 मध्ये शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून राबविण्यात येत असतो. आणि आपण जर पाहिलं तर त्यांच्या येण्याने या परिसरातही नागरिकांमध्ये एक उत्साह आणि हर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण प्रभाग क्रमांक 22 पिंजून काढून ज्यांच्या ठाणेकरांच्या घरी लाडक्या बाप्पाचं आगमन होत असतं त्या सगळ्यांच्या घरोघरी जाऊन गणेश मंडळांना भेट देऊन आपण बघू शकतो हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून राबविण्यात येत असतो. सुंदर असा हा उपक्रम आहे निखिल दादा यांच्या माध्यमातून राबविण्यात येतोय. दरवर्षी ते घरोघरी येत असतात, नागरिकांना भेट देत असतात.
हा सुंदर उपक्रम गेले 5 वर्ष सतत चालू आहे आणि निखिल बुडजडेंचा नुसतं हेच कार्यक्रम नाही, वर्षाचे 12ही महिने काही ना काय समाजोपयोगी त्यांची कामं चालू असतात. त्याच्यामुळे आमच्या रहिवाशांच्या वतीने, मनोरपाडा शाखेवतीने त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
आणि महिलाही आपल्यासोबत जुळल्या, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, निखिल दादांच्या माध्यमातून दरवर्षी हा उपक्रम राबविण्यात जातो, सुंदर असा हा उपक्रम आहे.
खूप छान उपक्रम आहे आणि नुसतं म्हणजे हे किट देणं हे नाही, त्याच्यामध्ये त्याची बाकीचे जे काय असतात ना प्रोग्राम म्हणा, त्याचे वैद्यकीय मदत, कोणाला काही लागेल ते, रस्त्याचे कामं, खड्डे भरणं, हे ते, हे सगळं काय तो व्यवस्थितरित्या पार पडतो. आम्ही खूप त्याच्या आभारी आहोत.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी सगळ्या महिला देखील या परिसरातील या ठिकाणी निखिल बुडजडे यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत आहेत. मागील 5 वर्षांपासून न चुकता प्रभाग क्रमांक 22 मधील प्रत्येक घरोघरी ज्या ज्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होत असतं त्या प्रत्येक घरी त्या प्रत्येक मंडळाला निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून हे किट जे आहे ते देण्यात येत असतं. आणि आता आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक 22 मध्ये सध्या आपण आहोत आणि प्रत्येक घरोघरी भेट त्यांच्या माध्यमातून देण्यात येते आणि प्रत्येक घरोघरी आपण बघू शकतो निखिल बुडजडे यांची नाळ जोडलेली आहे आणि आताही बघू शकतो आपण त्यांच्या येण्यानंतर एक आनंद आणि उत्साह प्रभाग क्रमांक 22 मध्ये साजरा करण्यात येतोय. ज्यांच्या माध्यमातून हा सुंदर असा उपक्रम राबविला जातो ते शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्यासोबतही आपण संवाद साधणार आहोत.
त्याला येऊ तर द्या घरी.
सर, सुंदर असा उपक्रम आपल्या माध्यमातून राबविण्यात येतो. महत्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा येताय त्याच्यानंतर लोकांमध्ये एक आनंद आणि हर्ष पाहायला मिळते, कसा आनंद होतो?
या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमचे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, नरेशजी म्हस्के साहेब असतील किंवा मीनाक्षीताई शिंदे असतील किंवा हेमंत पवार, आमचे कमलेश चव्हाण, हे सर्व आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेली 5-7 वर्ष मी सातत्याने इथे एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. हे तुम्ही बघताय, आमचे सगळे सर्व मनोहरपाडा शाखेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी आहेत, ह्यांचं नेहमी आम्हाला इथे सहकार्य लाभत असतं. आज ह्या परिसरामधून आम्ही शुभारंभ केला आहे. दरवर्षी आम्ही हे असं तुम्ही बघताय असं आम्ही एक किट तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण पूजेचं साहित्य जे आहे ते आम्ही ह्या प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व नागरिकांना ह्या किटचं आम्ही वाटप करतो. ह्या किटमध्ये तुम्ही बघाल तर पूजेसाठी पहिल्या दिवशी लागणाऱ्या पूजेसाठी सर्व साहित्य, आरती बुकापासून ते सुपारीपर्यंत सर्व साहित्य आम्ही ह्या किटमध्ये दिलेलं आहे. ह्याला आम्ही कुठली मदत नाही म्हणू शकत, ही आम्ही एक सेवा म्हणू शकतो. कारण की बघा, पूजेचं साहित्य म्हटलं का प्रत्येक गरीब असो श्रीमंत असो, पूजेचं साहित्य हा प्रत्येक माणूस आणू शकतो. पण काही कारणांमुळे कोण माणूस कामामध्ये अडकलेला असतो, कोण माणूस घराच्या कामांमध्ये अडकलेला असतो, त्यामुळे माणूस सगळं काही करू शकतो, पण हे पूजेचं साहित्य आणायला माणूस कधी ना कधीतरी काही ना काही गोष्ट एखादी त्यामध्ये विसरतो. त्यामुळे आमच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही हे किट आमच्या ज्यांच्या प्रभागामध्ये जेवढे गणपती ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती बसतो त्या सर्वांना या किटचं वाटप आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून इथे करत आहोत.
यावर्षी साधारण किती किट आपण वाटत आहात?
गेल्या वर्षी आम्ही जवळपास 1300 घरापर्यंत पोहोचलो होतो. या वर्षी आमच्याकडे जवळजवळ 1500च्या आसपास घरांच्या नोंदणी आमच्याकडे आलेल्या आहेत. त्या सर्वांना आम्ही हे किटचं वाटप करतोय आणि त्याच्याहून अधिक मंडळांनाही आम्ही एक वेगळे किट तयार केलेलं आहे. ते मोठ्या प्रमाणात असणार आहे, कारण की मंडळ म्हटलं का त्यांचं पूजेचं साहित्यही वेगळ्या मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळे मंडळ असतील किंवा आमच्या प्रभागातील सर्व नागरिक असतील त्यांना एक आमच्या शिवसेना पक्षाकडून एक भेट म्हणता येईल. याला ही भेट आम्ही या सर्व लोकांना देत आहोत, जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास होऊ नये किंवा कुठलाही विसर पडला असेल तर कुठली गोष्ट गणरायाची आराधना करताना कुठली गोष्ट राहू नये, त्यामुळे हे किटचं वाटप आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून करत आहोत. त्यामुळे सर्वांना येणाऱ्या गणपतीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देईन. धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया.
मी बोललो नाही हो.
तुम्ही आओ, बोला बोला, भजन बोलतो तसं
अरे बोल, काही नाही होत, बिंदास. तू जसं बोलतो ना तसंच बोल,
तर निखिल दादा घरी आलेले आहेत,
विचारतो मी.
जे मनामध्ये आहे ते.
हा निखिल दादांतर्फे आम्हाला गणपतीचे विशेष भेट मिळालेली आहे.
भेट दिलेली आहे, कसा आनंद होतोय?
त्याबद्दल सगळ्यांचे, तुमचे, शिवसेनेचे, आपले पदाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे आभार. आणि आम्ही याप्रमाणे जसे आमच्याकडे नेहमी येतात, आमच्याकडे गणपती उत्सवाला थोडासा भजनचा कार्यक्रम वगैरे असतो, हे सगळे हजेरी लावतात, त्याप्रमाणे तुम्ही यावर्षी यावं ही सगळ्यांना माझी विनंती. Thank you.
धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व नागरिक जे आहेत ते निखिल बुडजडे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो राबविण्यात येतो आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन त्याच्या घरी बाप्पाचं आगमन होतं. प्रत्येक घरी जाऊन आपण बघू शकतो सर्वांशी संवाद साधून निखिल बुडजडे आपण बघू शकतो स्वतः फील्डवरती आहे.
हे या या सगळ्यांनी
त्यांच्यासोबत संपूर्ण शिवसेनेची ही टीम पाहायला मिळते. पदाधिकारी असतील, महिला आघाडीच्या सर्व महिला पदाधिकारी असतील आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व नागरिकांच्या घरोघरी जाऊन आपण पाहू शकतो.
नमस्ते. हर साल हाँ अभी आपने पहचाना ठीक से. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बोलतील
याच वर्षी लवकर या.
नक्कीच आपण बघू शकतो नागरिकही या ठिकाणी निखिल बुडजडे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात.
हा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा
विचार विचार विचार,
यावर्षी
मोरया. हा
साहित्य, पूजेचं साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे.
हा.
दरवर्षी निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून पूजेचं साहित्य दिलं जातं.
काय भावना आहेत तुमच्या?
हा?
क्या लगता है आपको हम अच्छा कार्य कर रहे हैं कि नहीं?
अच्छा. नहीं नहीं तो हम अच्छे ही काम, हमने कब तुमको, हम तो अच्छी बोल रहे कि भाई चलो अच्छा है सबके लिए. हाँ, बहुत अच्छी बात है, भगवान की देन है.
है ना, विचारा ना, ते बोलतील.
तेव्हा बोलते.
चांगलं घरी आले, साहित्य वाटप केलेलं आहे, दरवर्षी ते येतात.
हो. हा, तर निखिल साहेब आपले दादा चांगले आहे आणि हे कार्य नेहमी चांगल्या प्रकारे करत राहो, दरवर्षी करत राहो, प्रत्येक वर्षी करत राहो, ही बाप्पाकडे प्रार्थना.
नक्कीच आपण बघितलं.
निखिल भैया अच्छा काम कर रहे हैं, हमारे को हर साल कुछ ना कुछ देते ही रहते हैं, कभी गणपति का, कभी काय का, कभी काय का. अच्छा काम कर रहे हैं हमारे लिए, धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतो सगळे नागरिक जे आहेत ते कृतज्ञता व्यक्त करत आहेत. खरं तर प्रत्येक घरासोबत प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिकांसोबत निखिल बुडजडे यांची नाळ जुळलेली आहे. प्रत्येकाशी
आहे का तो घरी?
संबंध चांगले त्यांचे आहेत आणि अशातच आपण बघू शकतो
पारस असेल त्याच्या घरी असेल. पारस नाहीये, पारस डीमार्टला गेलाय.
उद्या याच्यात जाईल दवाखान्यात.
घरोघरी जाऊन ते सर्वांशी संवाद साधत आहेत आणि या सुंदर अशा किटचं वाटप त्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गणपती का पूजा साहित्य, गणपती बाप्पा मोरया.
ताई, पुढे या, पुढे तुम्ही बोलणार, पुढे पुढे त्यांना बोल. नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व नागरिक कृतज्ञता व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण ही शिवसेनेची फळी देखील आपल्याला निखिल बुडजडे यांच्यासोबत पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिकही आतुरतेने त्यांची वाट पाहत असतात आणि आपण बघू शकतो आता निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून
पहिलं देणार तर माझा डोका खाते,
हे किट जे आहे ते सर्वांना घरोघरी देण्यात येते.
माझा डोका खाते.
या इथे या.
ये ये इकडे या, या तुम्ही द्या ना,
या इकडे या पप्पू, ये ना.
घरात नको या, आपलं जायचं अजून.
या इथे या.
या या.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चलो.
गल्ली जाम छोटी आहे.